सुप्रभात मित्रांनो, आता आपण आहोत सोनप्रयागमध्ये आणि आता आपण इथून निघणार आहोत केदारनाथच्या दिशेने चाल वॉकसाठी म्हणजे ट्रॅकसाठी. तर सकाळचे वाजले आता 5, 4 वाजता निघायचं होतं, पण थंडी एवढी जास्त आहे की ते शक्यच नाही आहे 4 वाजता निघणं. आता 5 वाजता निघतोय आम्ही. आता इथून आपण टॅक्सी पकडून गौरीकुंडला जाऊ, कारण इथून प्रायव्हेट गाड्या पुढे अलाउड नसतात. तर ती पकडून आपण गौरीकुंडला जाऊ आणि गौरीकुंडवरून मग पुढे ट्रॅक चालू होईल. इथून गौरीकुंडला जाण्यासाठी जी टॅक्सी आहे ती प्रत्येक माणसी 50 रुपये घेते आणि ती त्यांच्या लोकल जे आहेत त्यांच्या टॅक्सी आहेत त्या, आणि त्यांना तिथे अलाउड आहे फक्त. आता आपण ट्रॅक चालू करू, ट्रॅक चालू केल्यावर भेटू पुढे. नमस्कार मित्रांनो, आता आपण केदारनाथचा ट्रॅक थोडंसं सुरुवात केली, ज्यात आपण जातो गौरीकुंडसाठी टॅक्सी पकडायला. आणि आता जो बोर्ड बघितला त्या बोर्डसाठीच एवढा सगळा धडपड केली होती बघायसाठी. तुला कुठे जायचं काय माहिती आपण तिथे वरती. इथून टॅक्सी स्टँड आहे, टॅक्सी स्टँडवरून टॅक्सी भेटतील, त्या गौरीकुंडला सोडतील आणि मग तिथून पैदल ट्रॅक चालू होईल. आपण आता बघू टॅक्सी किती वेळात भेटते ती. या टॅक्सी स्टँड तिथे आपल्याला टॅक्सी आता येतील तेव्हा भेटतील. टॅक्सीसाठी बरेच लोक आहेत. आता आपण आहोत गौरी मंदिर जवळ. आता आपण तिथून मार्केटमधून ते पायी मार्ग चालू होईल तिथपर्यंत जातोय. हे मार्केट आहे, सगळ्या वस्तू भेटतात इथे. हॉटेल पण आहेत राहायला, दुकान आहेत सगळी. बॅगा, जॅकेट, सीटर, कोलगेट सगळं भेटतं इथे.
पाण्याचा कुंड आहे. टेम्परेचर मायनस डिग्री टेम्परेचर असेल तर ते गरम पाण्याच्या कुंडामध्ये बघा, आता पण वाफ निघते. दिसत असेल तर बघा, पाण्यातून वाफ निघते. एक चमत्कार आहे.
घोड़े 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 मंदिर के लिए घोड़े भाई.
आता आपण आहोत गोला पडावला.
घोड़े.
इथून आपण पुढे जाऊ. घोड्यांचे भाव 1000, 1500, 2000, 3000. नंतर 3000 पासून चालू करतात आणि शेवटला 1200 1500 वर घोड्याचा रेट फिक्स करतात. एवढी घाण आहे घोड्यांची की चालायला जागाच नाही. पायाखाली बघाल तर सगळी घाण आहे पूर्ण घोड्या दिल्ली इथं आहे. आता आपण आहोत केदारनाथच्या एंट्री गेटवर. इथे गेटवे ऑफ गौरीकुंड असं दिलेलं आहे. तिथून ट्रेकिंग ट्रॅक चालू होईल वरती जायचा. आपण तो गेटमधून एंट्री करतोय आतमध्ये आणि आता वरती जाऊ. बघू किती वेळ लागतोय. तिथून यायला, खालून वरती यायला आम्ही 4 वेळा बसून झालोय अजूनपर्यंत. सकाळी 7 वाजता निघालो आम्ही, संध्याकाळी 7 वाजता तरी पोहोचणार आहे की ना देवाला माहिती. समजा संध्याकाळी 7 वाजले तरी आम्ही चालतोच आहे. आताचा कुठे प्रवास सुरू झालाय. इथून तुम्हाला आता ग्लेशियर दिसतं की नाही माहिती नाही कॅमेरामध्ये, पण आम्हाला तर इथून ग्लेशियर दिसतंय आणि आपल्याला त्या ग्लेशियरपर्यंत वरती जायचं आहे. खाली बघा नदी वाहते, भारी आहे वातावरण, मस्त किती मजा येणार चालायला वरती. बघा पहिला वॉटरफॉल. आता आपण वरती चलतोय, अजून 1 किलोमीटर पण चालू नाही, 1 किलोमीटर वरती आलोय आणि हा पहिला वॉटरफॉल भेटला.
घोडे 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 आहेत सगळीकडे. आणि हा वॉटरफॉल. आता आणि त्याला वॉटरफॉल मध्ये ढकलतो. आता हाही वॉटरफॉल किती उंचावरून येतोय. आता 3 किलोमीटर वरती आलोय आणि आता इथून वरती ग्लेशियर दिसायला सुरुवात झाली आहे बघा. ग्लेशियर दिसतात, वरती बर्फ आहे सगळा. 2-3 दिवसापूर्वी बऱ्याच प्रमाणात बर्फवृष्टी झाली होती, त्यामुळे वरती आता बर्फ बर्फ आहे. तर रात्री गेल्यावर समजेल तिथे काय परिस्थिती आहे, कारण काल रात्री तर भरपूर थंडी होती. बघू, इथे घोड्यावाल्यांचा त्रास एवढा आहे, दर 2 सेकंदला घोडे येत असतात धक्का मारायला. सकाळपासून आमचं जवळजवळ 2 तासामध्ये फक्त 2 किलोमीटर चालून आलोय. अजून 14 किलोमीटर चालायचं आहे. पण ही चढण आहे, उतरण आल्यावर थोडासा स्पीड वाढेल. सध्या तरी चढण आहे, त्याच्यामुळे स्पीड एकदमच कमी झालाय. थांबत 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 जाईपर्यंत थोडा वेळ लागतोय. तर आपण 4 किलोमीटर वरती आलोय आणि आता हे बघा, मोठा एक झरणा धबधबा दिसतोय. भारी धबधबा एकदम. किती किती वरून येतोय. पाणी एकदम फ्रीजरपेक्षा पण थंड आहे पाणी त्याचं. फ्रीजरपेक्षा पण पाणी थंड आहे. लोक ते पाणी पियाला वापरतात, पण एकदम नॅचरल पाणी आहे ते. मस्त वाटतंय. फोटो काढते. आता आपण पोचलोय जंगल चट्टीला आणि अजून बरेचसे पडाव बाकी आहेत. आपण आता चालतोय हळूहळू. बघा कशी चालते आणि हळूहळू काठी टेकत टेकत.
मळ्याचा व्ह्यू बघा मस्त. हा, अजून छोटी चिंचोली आहे, बडी चिंचोली आहे. किती स्टॉप घ्यायचे? घोडा न घेता आपल्याला चालतच जायचंय. बघू आज दिवसभरात किती कॅलरीज बर्न होतात त्या, त्याप्रमाणे कॅलरीज बर्न होतील. बघू. अमोल तुझी इच्छा पूर्ण करणार आहे, कॅमेरा समोर करून बोलणार आहे बराच वेळा. बोललो अमोलची इच्छा पूर्ण करणार आहे, कॅमेरा समोर येऊन बोल, कॅमेरा समोर येऊन बोल म्हणून. आणि रक्षंदा परत तुझी पण, कारण गाडीवर असताना हे सगळे धंदे करायला भेटायचे नाही, त्यामुळे शक्य नव्हतं. आता करता येत आहे ते. चालू चालू आहे मी आता. किलोमीटर बघा, रामबाडा 1 किलोमीटर, छोटी लिंचोली 2.5 किलोमीटर, मोठी लिंचोली 5 किलोमीटर, बेस कॅम्प 8.5 किलोमीटर. आपल्याला आता इथून जवळजवळ 8.5 किलोमीटर तरी बेस कॅम्पपर्यंत जायचं आहे. आता आपण आहोत तिथून बेस कॅम्प 8.5 किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला जवळजवळ अजून 5-6 तास लागणार आहेत चालत जायला. घोड्यांनी लय कंटाळा आलाय. एवढे घोडे आहेत, एवढे घोडे आहेत, तिथे आता नकोसे झालेत घोडे पण. आणि ते अजिबात थांबत नाही, धक्के मारून आपल्याला सरळ पुढे जातात. दाखवतो तुम्हाला आपण आहोत कुठे आणि आपल्याला जायचंय कुठे. चालतोच आहोत आपण. बघू. आता आपण आहोत रामबाडा येईल आता 1 किलोमीटरवर. किलोमीटर आपण आता आहोत, तुम्हाला दाखवतो कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायचं. गोरख मंगल विकास निगमचं घोडा पडावचा शॉप आहे, तिथून सुद्धा घोडे मिळतात. JMEMचं ऑफिशियल हे कॉम्प्लेक्स भीमबली, भीमबली म्हणून एरिया आहे हा, इथला आहे सगळं.
तर आपण 6-7 किलोमीटर जवळ सकाळपासून चाललोय, अजून 8.5 किलोमीटर चालायचंय. आता आहोत आपण इथे आणि आपल्याला जायचंय तिथे. दाखवतो तुम्हाला कुठे. हे दिसतात झाडावरती बंद, तिथे जायचंय. अजून किती वेळ लागतोय बघू, त्याप्रमाणे चालत चालत राहू. मला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे पूर्वी गाव होतं, त्याचं गाव राहिलंच नाही इथे. ते पूर्ण ते 2013मध्ये जो पूर आला, महाप्रलय आला, त्याच्यामध्ये सगळं वाहून गेलं आणि वरचा रस्ता पूर्णपणे तुटून गेला. गावात उद्ध्वस्त झाला, गावात नाही राहिलं. तसंच ज्या 2013च्या आधी इथे जवळजवळ 2013च्या आधी जवळजवळ इथे 2-1 हजार हॉटेल होते. त्या हॉटेलची पण तीच गत झाली. सगळी हॉटेल्स वाहून गेली. आणि त्याच्यानंतर ती आता सगळी हॉटेल्स नवीन बांधण्यात आली. तर नवीन हॉटेल्स परत आहेत तेवढीच, पण तेव्हा सगळं फक्त तेव्हा एक राहिलं ते मंदिर, त्याच्या मागे जी भीमशिला आली त्याच्यामुळे ते मंदिर शिल्लक राहिलं, बाकी सगळं वाहून गेलं त्याच्यामध्ये. भीमशिला आपण उद्या जाऊ तेव्हा बघूच. आपण उद्या एक दिवस तिथे स्टे करणार आहे. त्या स्टेमध्ये आपल्याला बऱ्याचशा नवीन गोष्टी बघायला भेटतील ज्या आहेत त्या. ते बऱ्याच युट्यूब चॅनलवाल्यांनी सगळ्यांना दाखवलं, पण मी आता जाणार आहे तर मी माझ्या ब्लॉगमध्ये पण ते दाखवेनच. आणि आपण उद्या दिवस थांबणार आहोत तिकडे, त्यामुळे तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी बघता येतील आरामशी. पण इथे जे गाव होतं आता काय परिस्थिती आहे, काहीच नाही. एक नदीने आपला तिथला प्रवाह चालू करून घेतला होता. आता आपण येऊन पोचलो छोटी लिंचोलीला. अजून मोठी लिंचोली आहे, नंतर बेस कॅम्प आहे. असे हे लोक कंटिन्युअसली कचरा पडलेला साफ करत असतात. आता थकाल झालंय, अजून 4 किलोमीटर बाकी आहे. आता पूर्ण बॉडी थकली आहे, जीव नाही अंगात राहिलाय.
एवढा थकवा आता भरलाय.
थोडा भाई, थोडा थोडा भाई.
अजून एवढं वरती जायचंय. केदारनाथ, केदारनाथने आता साफ हवा काढून टाकली आहे. आता थकाल झालंय पूर्णपणे. संध्याकाळचे 6 वाजले, आता जवळजवळ 10, 11 तास, 11 तास, 10 तास झाले चालतोय अजून. अजून का ट्रॅक पूर्ण होत नाही आणि असा थकून गेलोय पूर्णपणे. अंगात जीव पण नाही. असं झालं तर कधी येतंय. तर या बघू किती वेळात पोचतोय ते, त्याप्रमाणे बघू. आणि थकली आहे आता दोन आणि मी पण थकलोय. आणि आता कशी चालते बघा. कालचा पण ब्लॉग अजून आला नाही, आजचा पण ब्लॉग नाही आला. दोन्ही ब्लॉग उद्या एकदम टाकणार. पण कालचा ब्लॉगला रात्री आम्ही उशिरा आणि सकाळी परत वॉकसाठी निघालो, त्यामुळे ते शक्यच नाही झालं करणं. थोडं इथे निशुल्क दर्द दळण केंद्रामध्ये जाऊया, बघूया. आपण जाऊया रूम बघायला देवळाकडे. बघू किती रूम भेटतात आणि कसा रूम भेटतो. किती रूम त्यांनी सांगितलंय. त्यांनी खाली काय रूम नीट दाखवला नव्हता, त्यामुळे आता इथे रूम आधी बघणार, जर योग्य भेटला तर ठीक, नाहीतर बघू.
बाहेर पडायचं.
हेलिपॅड इथे आहे. केदारनाथ 1.5 किलोमीटर आहे मंदिर इथून. तर पुढे बघू, हेलिपॅड दिसेल. मी ज्याला फॉलो करून आलो आहे केदारचा अनुराग, कॅम्प आहे आणि कॅन्टीन आहे, ती दिसेल. बघू पुढे कसं काय होतं. आता मंदिर आधी हॉटेलमध्ये बघूया ना पहिले तू, आणि त्यासाठी वरती जायला लागेल देवळाजवळ. नाही तर बघ सर, ह्याला विचारतो त्या अनुरागला, आहे का ओळखीचा कोण? बोल. हा, ज्याचा विचार करत इथपर्यंत आलो, ते ठिकाण आलं. ओम समोर मंदिर. आता आपण रूम बघू, बघू त्यानंतर पुढचं कसं काय. बाकीचं आता एंड ब्लॉग करतो, बाकीचं उद्या बोलू. चला, बाय.